हाय सखे, कशी आहेस? I hope तू बरीच असशील आणि जरी नसशील तरी ॲटलिस्ट बरी असल्याचा देखावा तर नक्कीच करत असशील. कारण तुलाही माहिती आहे की कोणी आवरणारं सावरणारं, नको असं रडूस आणि नको स्वतःला त्रास करून घेऊस असं म्हणणारं कोणी नाही आहे. सगळं जे करायचं आहे ते तुला करायचं आहे हे तुलाही माहिती आहे, बरोबर? मग जर सगळं तुलाच करायचं आहे तर बाकी लोक तुला कंट्रोल का करतात? प्रश्न आहे ना मोठा. दोन गोष्टी आहेत, एक तर त्यांचा तुझ्यावरती विश्वास नाही किंवा तू त्यांच्यापेक्षा वरचढ झालेली त्यांना बघवत नाहीये म्हणून ती तुला लोक कंट्रोल करू पाहतात. तुझं बरी नसशील तर कोणीतरी तुला कंट्रोल करत असेल, कोणीतरी तुझ्यावर विश्वास ठेवत नसेल किंवा कोणीतरी तुला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल. म्हणजे सगळं जग तुझ्यावरती विश्वास ठेवायला रेडी आहे, तू तुझ्यावरती विश्वास ठेवायला रेडी आहे, पण ज्या व्यक्तींना, ज्या लोकांना तू तुझं जग समजते ते मात्र तुझ्यावरती विश्वास ठेवायला रेडीच नाही आहेत. मग अशा लोकांना तू तुझं जग म्हणूच कसं शकतेस, बरोबर ना? बघ तू कधी कधी तुला जेही लोक कंट्रोल करत असतील, जोपर्यंत तू त्या लोकांना हाला हो होला हो म्हणशील, हांजी हांजी करशील, तोपर्यंत तू खूप चांगली आहेस, प्रामाणिक आहेस, good girls, good behaviour, good girl असं जे काही असेल ते आहेस. आणि जसंही तू काही गोष्टींसाठी त्यांना नकार द्यायला सुरुवात केलीस की तू कल्प्रिट, गुन्हेगार होऊन जातेस. तुला कोणीतरी शिकवतंय, तुझं कोणीतरी कान भरतंय किंवा तुला पंख फुटलेत, तुला हवा लागली, तुला माज आला, या गोष्टींचा तुझ्यावरती भडीमार होतो. कारण कसं होतं, वाघ एखादं कातडं पांघरलेल्या वाघाला जोपर्यंत तू वाघ म्हणशील तोपर्यंत तो तुला असं एकदम ट्रीट करेल, आणि जसंही तू सांगशील की तू वाघ नाही आहेस तेव्हा अचानक लायकीत येऊन तो तुझ्यावरती भुंकायला सुरुवात करेल. ट्राय करून बघ, बरोबर ना? सो मला इतकंच म्हणायचं आहे, जर बरी नसशील तर बरं होण्यासाठी कुठल्या गोष्टींची गरज आहे, किंवा तू जे काही लोक तुला असं पण म्हणतात ना की हे घालण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, ते घालण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, काही गोष्टींचं स्वातंत्र्य दिलं आहे, सो त्याचा नीट वापर कर. तर एक गोष्ट डोक्यामध्ये घे की तू जन्मतः स्वतंत्र आहेस, तू हे आयुष्य तुझं आहे आणि ते कसं जगायचं हे सर्वस्वी तुझ्यावरती डिपेंड आहे. जे लोक तुला तुझं आयुष्य जगताना सपोर्ट नाही करू शकत आहेत, तुला कंट्रोल करू पाहतात, ती लोक तुझे असूच शकत नाहीत. सो अशा लोकांसाठी स्वतःचा मेंटल हेल्थची आई बहीण करून घेण्यापेक्षा या असल्या सगळ्या याच्यातून बाहेर पड, छान पद्धतीनं तुझं आयुष्य तुझ्या वेनं चालू कर आणि जग, कारण आयुष्य एकदाच आहे, ते जर गेलं तर गेलं. आणि प्लीज काही नालायक लोकांसाठी, आता बऱ्याचशा घटना येतात की कोणी जीव दिला, कोणी काय केलं, खूप प्रिशियस आहे अगं हे आयुष्य जे एकदाच मिळतं. आयुष्य सुंदर आहे, फक्त सुंदरतेची कल्पना शोधायला शिक आणि मरू नकोस यार. इतकं कुत्र्या मांजरासारखं नाही आहे तुझं आयुष्य की तू मरावंस. सो नेक्स्ट टाइम जेव्हा मी विचारेल कशी आहेस तेव्हा मोठी स्माईल करून सांग, मी खूप खूप बरी आहे.